नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मालवणमध्ये आज राडा झाला अक्षरशः. शिवरायांचा पुतळा पडला, त्याबद्दल सरकार, राज्य सरकार जबाबदार आहे असं अनेकांनी म्हटलं. मुख्यमंत्री म्हणाले की ही नौदलाची जबाबदारी आहे, त्यांच्याकडे हे सगळं काम होतं, त्यांच्या गळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला आणि हे भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनाही हे आवडलेलं नाही आहे. अजितदादा पवार यांनी त्याबद्दल माफी मागितली, परंतु आज शिवसेना नेते आदित्य ठाकरे तिथे गेले असताना तिथे राडा झाला आणि राडा करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न राणे कंपनीने केला. माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे तिथे ज्या पद्धतीने वागले त्यामुळे महाराष्ट्राचा संताप झालेला आहे. राणे यांना ती भूमी आंदण दिली आहे का? राणे यांची दादागिरी पोलीस कसं सहन करतं, सरकार कसं सहन करतं? आणि राणे सरळ सरळ म्हणाले की मी घरात घुसून खेचून खेचून एकेकाला मारीन. आणि मविआचे नेते इथे आले कशाला? ते बाहेरचे लोक इथे आले कशाला? त्यांचं काय काम आहे इथे? तुम्ही मालक आहात का त्या जागे जागेचे? तुम्हाला कोणी सांगितलं हे ही दादागिरी? आणि तुम्ही संपूर्ण सुरक्षा कड्यामध्ये वावरता आणि म्हणता की कोणी एकेकाला खेचून मारीन. आता आमदार वैभव नाईक हे अत्यंत आक्रमक नेते आहेत, तिथले आमदार आहेत, तिथे शिवसेनेचे नेते आहेत ते. ते ज्या पद्धतीने त्यांनी पुतळा पडल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात घुसून तिथे त्यांनी निषेध केला, एक प्रकारची थोडीशी तोडफोड केली आणि आपला राग संताप व्यक्त केला त्यांनी तिथे. हे सगळं या संपूर्ण प्रकाराबद्दल सगळ्या महाराष्ट्रात शिवप्रेमींमध्ये नाराजी, संताप, दुःख या भावना व्यक्त झाल्या. आता हे सगळं झाल्यानंतर वैभव नाईक यांनी ती कृती केल्यानंतर आणि अनेक शिवसेना नेत्यांनी, शिवसेना म्हणजे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असं म्हणतोय, त्यांनी याचा ठिकठिकाणी निषेध केला सगळ्या नेत्यांनी शिवसेनेचा. आणि प्रत्यक्ष निषेध जागेवर जाऊन करण्यासाठी, त्या जागेची पाहणी करण्यासाठी आणि आपला आपलं दुःख किंवा आम्हाला याच्याबद्दल वाईट वाटतंय हे कुठेतरी दाखवण्याची गरज आहे. याला राजकारण म्हणत नाही. तिथे जाणं हे कर्तव्यच होतं, म्हणून आदित्य ठाकरे तिथे गेले. अंबादास दानवे होते त्यांच्याबरोबर, वैभव नाईक होते, अनेक नेते होते तिथे, राजन साळवी होते आणि शिवाय जयंत पाटील होते.
जयंत पाटील हे महाराष्ट्राचे अत्यंत चांगले कर्तबगार ग्रामीण विकास मंत्री, अर्थमंत्री, जलसिंचन मंत्री, अनेक खाती त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं आणि गृहमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी त्यांना अल्प काळ मिळाला, पण अत्यंत उत्कृष्ट काम त्यांनी केलं. जवळजवळ ते गृहमंत्री आहेत की काय असं वाटावं असं त्यांचं आजचं वागणं होतं. त्यांनी राणे गट आणि आदित्य ठाकरे म्हणजे मविआचे मविआचे प्रतिनिधी म्हणून जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून तिथे आले होते, पण त्यांनी दोघांची समजूत काढून तिथे काही गैरप्रकार होऊ नये असा प्रयत्न केला. आता समजूत मुख्यतः राणे यांचीच काढायची होती, कारण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे यांनी एका पोलीस अधिकाऱ्याला उघड उघड दम दिला, तू काय करणार आहेस माझं, अशा प्रकारे त्यांनी अत्यंत अरेरावीची भाषा केली. एखाद्या सर्वसामान्य माणसाने ही भाषा केली असती तर पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा सामान्य पोलिसांनी काय वर्तन केलं असतं? कोण आहे हे राणे? कोकणचे काही ते सम्राट आहेत का? आणि यांची दादागिरी कशी खपून घेतली जाते? ते कोणालाही दम देतात, कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याला उघड उघड मारतात आणि हे सहन केलं जातं. नारायण राणे यांनी खेचून मारीन अशी भाषा केली, पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष ही भाषा केली. माजी महा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा, लाज वाटते असा माजी मुख्यमंत्री, असा मुख्यमंत्री आपण स्वीकारलाच कसा महाराष्ट्राने? हा केंद्रीय मंत्री हा माणूस होता, सूक्ष्म उद्योग महत्त्वाचं खातं होतं, काहीही केलं नाही त्यांनी त्याच्यामध्ये. असा असा नेता आणि ज्या प्रकारचं वर्तन करतायत ते तिथे तिथे जाऊन लाज वाटावी असे असं वर्तन आहे. एबीपी माझाच्या वार्ताहराचा बूम जो आहे तो घेऊन त्यांनी फेकून दिला आणि सरळ सरळ धमक्या दिल्या, दटावणी केली. हे सहन कसं केलं जातं, खपून कसं घेतलं जातं? पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष अशा प्रकारचा दमदाटी आणि धमकी देणं, घुसून मारू याच्याबद्दल गुन्हा नोंदवला का? अन्य कोणी अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी केलं असतं किंवा खाजगी ठिकाणी कुठेही तर गुन्हा नोंदवला गेला नसता. मग यांना स्पेशल ट्रीटमेंट. आणि एवढं झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की राणे हे आक्रमक नेते आहेत आणि हे असं काही करतील असं मला वाटत नाही. सगळ्या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने टी व्हीवरनं बघितलं आणि तुम्ही बघितलं नाही ते, आणि असं बोलू शकत नाही. वारंवार हेच तेच बोलतात ते अशा प्रकारचं. उद्धव ठाकरे यांच्या बद्दल त्यांनी कानाखाली वाजवण्याची भाषा ते मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे तेव्हा केली. आदित्य ठाकरेबद्दल ठाकरेंबद्दल वाटेल ते बोललेले ते आणि त्यांचे चिरंजीव. केवळ एवढंच नाही, अनेकांना धमक्या देणं, दम दमदाटी करणं असं अशी भाषा करतात. आणि आज पत्रकार परिषदेत ते म्हणाले की काहीतरी प्रश्न विचारला तेव्हा मा माझा पूर्व इतिहास तुम्हाला माहीत नाही का, असं स्वतः तेच म्हणाले. जे देवेंद्र फडणवीस सुद्धा विधानसभेत म्हणाले होते राणेंना, जेव्हा ते विरोधी पक्षात काँग्रेसमध्ये होते तेव्हा सोनिया गांधींची पालखी उचलत होते.
त्या राण्यांना समोरासमोर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना म्हणाले, तुमची सगळी कुंडली माझ्याकडे सांगू का, म्हणून एक एक त्यांनी त्यांची त्यांच्यावरचे आरोप किंवा थोडक्यामध्ये पाप, त्यांचा पापाचा पाढा वाचून दाखवला. आणि मी जास्त बोलत नाही आता, नाही तर आणखीन माझ्याकडे आहे, अशा प्रकारचा सरळ सरळ त्यांनी इशारा दिला. म्हणजे थोडक्यात जास्त शहाणपणा करू नका. याच राणेंना देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं, त्यांना खासदार बनवले. आता त्यांनी खासदार म्हणून निवडून आले, ते कसे निवडून आलेत हेही स्थानिक लोकांना माहिती आहे. यांच्याकडे पैसा आहे आणि ज्यांच्याकडे पैसा असतो ते कुठल्याही प्रकारची दहशत करू शकतात, कारण पैशाच्या बळावरती ते गुंड पोसू शकतात. अनेक नेते. महाराष्ट्राने याचा निषेध केला पाहिजे. मी स्वतः निषेध करतो याचा. आणि ए बी पी माझाच्या पत्रकाराला जी भाषा त्यांनी वापरली त्याचा एक पत्रकार म्हणून स्वामी निषेध करतो. पत्रकार संघटनांनी या कृतीचा निषेध केला पाहिजे. आता हा राणेंचा विषय करताना आदित्य ठाकरे, मी तुम्हाला सांगितलं की आदित्य ठाकरे आणि नारायण राणे, आदित्य ठाकरेच नाही तर वैभव नाईक असतील, बाकीचे महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसैनिक यांची समजूत काढणं हे जयंत पाटलांचे सहकारी आहेत, त्यांचे मी आघाडीच्या आघाडीमधले, तरीसुद्धा त्यांनी प्रयत्न केला, अतिशय स्तुत्य प्रयत्न, अत्यंत कौतुकास्पद प्रयत्न केला. जयंतरावांसारखे सभ्य सुसंस्कृत नेते महाराष्ट्राला हवे आहेत. सभ्य सुसंस्कृत आणि अभ्यासू नेते. गुंडगिरीची भाषा करणारे माजुरडे नेते महाराष्ट्राला नको आहेत, हे महाराष्ट्राने या विधानसभा निवडणुकीमधनं दाखवलं पाहिजे आता, हे मी तुम्हाला सांगतोय. आता बघा, या सगळ्या प्रकार प्रकारामध्ये आदित्य ठाकरे यांनी अत्यंत संयमही संयमाने वाग वागणं केलं, संयमाने वागले ते. आदित्य ठाकरे तिथे गेले होते आणि राणे गेले होते, साधारणतः एकाच वेळी हे सगळं घडलं. आणि मग हे लोक तिथे काय करतायत, आदित्य ठाकरे आणि यांचं इथे काय काम आहे, अशी भाषा राणे यांनी सुरू केली. आणि त्यांनी एक प्रकारे त्यांना तिथे अडवलंच. म्हणजे ज्या किल्ल्याच्या आत गेले होते ते पाहणी करण्यासाठी गेले होते. आदित्य ठाकरेंना एक प्रकारे बाहेर म्हणजे बा त्यांना राणे आणि कंपनी बाहेर थांबली आणि एक प्रकारे त्यांना वेढाच घातल्यासारखं त्यांनी केलं. आदित्य ठाकरे म्हणाले की मी इथेच थांबणार. मग त्यांनी त्यांच्यापुढे झुकले नाहीत, घाबरले नाहीत ते. आणि मी शिवसैनिक आहे आणि मी काहीही घाबरणार नाही, डगमगणार नाही, अशी भूमिका त्यांनी करून शिवसैनिकांना एक प्रकारे चांगलं बळ दिलं त्यांनी. शिवसेनेच्या ज्या वाघिणी किंवा रणरागिणी होत्या त्यांनी झेंडा फडकवत, भगवा फडकवत आक्रमक पवित्रा धारण केला, घाबरल्या नाहीत त्या. त्यांचं मी कौतुक करीन आणि अभिनंदन करीन. तो भगवा सुद्धा फाडण्याचं काम या तिथे जे काही गुंड होते त्यांनी केलं.
हे यांचं भगव्याचं प्रेम आदित्य ठाकरे यांनी सुद्धा याचा उल्लेख केला. आणि आदित्य ठाकरे म्हणाले, त्यांना राणे यांच्या उद्गारांबद्दल प्रश्न विचारला, पण आदित्य ठाकरे यांनी संयमाने स भाषा वापरली, संयमी भाषा वापरली. ते म्हणाले त्यांची संस्कृती काय आहे ते माहीत नाही मला, पण आमची संस्कृती हे नाही, या परिसरात काहीही घडता कामा नये अशी माझी भूमिका आहे, असं ते म्हणाले. आणि मग ते निमूटपणे गेले. पण आदित्य ठाकरे तिथे येताना, किल्ल्यापाशी येताना त्यांच्याबरोबरचे लोक होते, त्या ठिकाणी तिथे धक्काबुक्की करण्याचा प्रकार हा समोरच्या बाजूनी म्हणजे राणेंबरोबर जे लोक होते त्यांच्या बाजूनी झाला, हे लक्षात घेतलं पाहिजे. एकदा एखादा प्रकार सुरू झाल्यानंतर त्याची रिॲक्शन येते, कारण सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा चवताळून उठतो अशा वेळी, तो काही स्वस्थ बसणार नाही. त्याला एक समजा कोणी कानाखाली वाजवली तर तो दोन वाजवेल कानाखाली आणि तो ऐकून घेणार नाही. आणि त्यामुळे कोकण हा कोणाला आंदण दिला नाही हे शिवसैनिकांनी उत्तम प्रकारे दाखवलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते घाबरलेले नाहीत. आता तुम्हाला सांगतो की याच्याबद्दल काय चाललेलं आहे. आता आज एका चर्चेमध्ये प्रवीण दरेकर असं म्हणाले की हे राजकारण करतायत म्हणून. आता हे राजकारण म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे काही करत नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती महाविकास आघाडीने वारंवार भूमिका घेतल्या. निलेश लंकेंपासून शरद पवारांपर्यंत, उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांनी भूमिका घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी घेतल्या, काँग्रेसच्या नेत्यांनी घेतल्या, म्हणून तर लोकसभेत यश मिळालं ना. शेतकऱ्यांनी हिसका दाखवला आणि शेतकऱ्यांना हे सगळे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून कोणी धरले ते मवे मवी आघाडीने उचलून धरलेले होते. आणि हे राजकारण शेतकऱ्यांचं करत नाहीत आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाला तुम्ही खलिस्तानी संबोधता, तिथे नक्षलवादी घुसलेत, सी परकीय लोकांचा त्याच्यामध्ये हात आहे, असे आरोप मोदी आणि त्यांच्या हस्तकांनी केले होते. आणि हे प्रवीण दरेकर सांगतायत आता की याचं राजकारण करू नका आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण तुम्ही करत नाही म्हणाले. अरे कर केलं तुम्ही काय काय माहीत नाही का तुम्हाला? महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि पक्षांनी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत आणि शेतकऱ्यांनी सणसणीत मुस्कटात ही महायुतीच्या मारलेली आहे. जे दरेकर हे शिवप्रेम दाखवत होते आपले, त्या शि हे शिवप्रेम जे होतं त्यांचं, ते शिवप्रेम हे सगळं नाटकी आहे. मुंबई बँकेसाठी जमीन जागा ही कशी सरकारकडून घे लाटता येईल हे त्यांनी बघितलं, हे बरोबर त्यांना कळतं. अशा प्रकारचा स्वार्थ हा शिवरायांनी कधी केला नाही आहे.
ही देशभक्ती नाही आहे. अशा प्रकारे मुंबई बँकेसाठी काही काही खेचून घेणं. प्रवीण दरेकर काय सांगतायत? आज शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन औरंगाबाद फॅन क्लब वगैरे भाषा सुरू केली, जे अमित शहांना आवडेल अशा प्रकारची भाषा अमित शहांचे पट्टशिष्य आशिष शेलार यांनी केली. आणि ते म्हणाले की दर्गेमुक्त किल्ले करण्यामुळे उद्धवजी तुम्हाला वेदना झाल्या, त्याचा काय संबंध आहे? उद्धव ठाकरे यांनी काही वे-, त्या दुःख व्यक्त केलं त्याच्याबद्दल? गड किल्ले आणि याचे फोटोग्राफ्स काढणं, गड किल्ल्यांचे संवर्धन हे उद्धव ठाकरे यांचा आस्थेचा विषय, आशिष शेलार यांचा आस्थेचा विषय झाले नाही, तो आत्ता त्यांनी पत्रकार परिषदेत मांडला. हा विषय उद्धव ठाकरे यांचा वर्षानुवर्ष आहे, त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. त्याचे फोटोग्राफ्स त्यांनी उत्तम फोटोग्राफ्स केले, फोटोग्राफी केल्याबद्दल ते प्रसिद्ध आहेत. आणि गड किल्ल्यांवरचं प्रेम बाळासाहेबांपासून त्यांच्यापर्यंत आलेलं आहे ते. तेव्हा आशिष शेलार यांनी हे असं उसणं प्रेम दाखवण्याचं काही कारण नाही. ते म्हणाले की राज्यसभाचं तिकीट संभाजीराजेंना न देऊन, म्हणजे उद्धव ठाकरेंनी अपमान केला कोल्हापूरचे आपले छत्र संभाजीराजे, ज्यांना मग भाजपने तिकीट दिलं राष्ट्रपतींच्या कोट्यातनं. कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही, म्हणजे कुठलाही कुठेही राजा असला की त्याला तिकीट दिलंच पाहिजे, नाही तर तो अपमान आहे असं समजायचं. पण आशिष शेलार कसं बोलतात बघा, विठ्ठलाच्या पायाला पंढरपूरला जाऊन उद्धव ठाकरेंनी स्पर्शही केला नाही. काय बोलतायत, विषय काय आहे? शिवरायांच्या पुतळ्याचं तुम्ही रक्षण करू शकला नाही, तिथे तुफान भ्रष्टाचार झालेला आहे असा सग सार्वत्रिक आरोप होतो, सार्वत्रिक आरोप होतो. अजितदादांनी माफी मागितलेली याच्याबद्दल, माफी मागणं भाग पडलं त्यांना. तुफान भ्रष्टाचार सगळ्या ठिकाणी चालू आहे या सरकारचा, राज्य सरकारचा. नाकाने कांदे सोलू नका. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या व्यवहारात तुम्ही भ्रष्टाचार करता. आज शरद पवारांनी त्याच्यावर बोट ठेवलं, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्याच्यावर बोट ठेवलं. पण आज उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यावरती तुफान टीका केली आणि सांगितलं की येत्या रविवारी ते जोडा मारो अन जोडे मारो आंदोलन सुरू करणार आहेत या सगळ्या प्रकारचा निषेध म्हणून, आणि ही अत्यंत योग्य गोष्ट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता या प्रकरणात तुम्हाला सांगतो की वैभव नाईक जे आहेत, जे अत्यंत लढाऊ आक्रमक नेते आहेत आणि कोकणामध्ये खूनबाजीची संस्कृती कोणी सुरू केली आपल्याला माहिती आहे.
आणि त्या सगळ्या खूनबाजी संस्कृतीचा सगळा अनुभव असूनही त्याविरुद्ध उभे राहणारे वैभव नाईक हे उद्धव ठाकरे यांचे सैनिक आहेत, मावळे आहेत ते, आणि ते अजिबात घाबरले नाहीत. ते त्यांनी सांगितलं की या सगळ्या पुतळ्याच्याबद्दल मी लेखी तक्रार केली होती आणि ते म्हणाले की दरवाजा, भिंत, बुरुज, चबुतरा, लँडस्केपिंग मी या सगळ्या गोष्टींचे मी एक कॉन्ट्रॅक्ट देण्याची ऐवजी पंचवीस पंचवीस लाखाची अशी त्याचे विभाग करून कंत्राटं दिली आणि आपापल्या पित्यांना दिली, हे त्यांनी सांगितलं. दुसरं गोष्ट वैभव नाईकांच्या माहितीनुसार की हा आपटे जो ज्यांनी पुतळा बनवलेला आहे तो फरार झाला आहे. ज्याप्रमाणे बदलापूरचे जे काही बदलापूरमधले जे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आणि अमुक तमुक काही जण फरार आहेत ना, तसे हे फरार आहेत. बदलापूरच्या शिक्ष शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा एक आपटे होता, हे आपण लक्षात घ्या. आणि हाही आपटे फरार झालेला आहे. आपटे फरार झाला आहे. आणि दुसरा जो आहे चेतन पाटील म्हणून, जो काय त्याच्यातला कॉन्ट्रॅक्टर किंवा अमुक तमुक आहे, तोही फरार आहे आणि तो म्हणाला माझा काही संबंध नाही, त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. बघा, जयदीप आपटे शिल्पकार आणि बांधकाम सल सल्लागार डॉक्टर चेतन पाटील, मनुष्यवधाचा वगैरे आरोप त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता बघा आम्ही कसा गुन्हा नोंदवला, ही सरकारची पद्धत आहे. मूळ गुन्हा कोणी केला, या सरकारने केलेला आहे. एकनाथ शिंदेच्या चिरंजीवांनी वशिलेबाजीनी हे कंत्राट या आपटेला दिलं, काहीही अनुभव नसताना सगळ्या शिल्पकारांनी जोड उठवली याच्यावरती. आणि शरद पवारांनी सांगितले, ज्यांनी संरक्षण खातं सांभाळ सांभाळलेलं आहे देशाचं, जे चार वेळा मुख्यमंत्री होते, ते म्हणाले की अशी जबाबदारी ढकलून उपयोग नाही, महाराष्ट्रामध्ये काहीही करायचं असेल तर केंद्र शासनाला महाराष्ट्र शासनाची परवानगी घ्यावी लागते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी जी जबाबदारी झटकलेली आहे आणि श्रीकांत शिंदेचा काही संबंधच नाही याच्याशी असाही दाखवण्याचा प्रयत्न होतोय, या संबंधीचं सत्य शोधलं पाहिजे, सत्य शोधून काढलं पाहिजे, हे आहे की नाही. वशिलेबाजीने आपल्या लाडक्या शिल्पकाराला आणि लाडक्या कॉ लाडक्या काय तो कॉन्ट्रॅक्टरला हे कंत्राट दिलं का, याचा शोध झा घेतला गेला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की बदलापूर असो किंवा पुतळ्याचं मालवण असो, या ठिकाणी हे काय करतात म्हणजे स केंद्र राज्य सरकार की बघा आम्ही कारवाई केली ना, अरे आरोप गुन्हा झाला ना, पण गुन्हा झाला तो तुमच्या बेफिकिरीमुळे झालेला आहे, हा होऊ कसा शकतो? शाळेमध्ये सी सी टी व्ही चालू नाही आहेत आणि मग त्याची चौकशी, मग त्याच्याविरुद्ध कारवाई, अरे चालू आहेत की नाही हे तुमचं शिक्षण खातं बघत बघतं की नाही? आणि हे तुमचे दीपक केसरकर केसरकर काय काय म्हणाले? केसरकरांनी सुद्धा वादग्रस्त वक्तव्य केलं काहीतरी की म्हणजे वाईटातनं चांगलं, हां ते म्हणाले ही दुर्घटना असली तरी यामधून काहीतरी चांगले घडावे. मुंबईजवळ स्मा अरबी समुद्रात शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे काम थांबले आहे, तोपर्यंत महाराष्ट्रातील सर्वात मोठा पुतळा इथे उभा केला जावा. वाईटातून चांगलं घडतं, वाईटातून चांगलं काय घडतं? हे वाईट घडलं याच्याबद्दल दुःख आहे की नाही तुम्हाला केसरकर साहेब? या केसरकरांना मी तुम्हाला सांगतो, या विधानसभेत निवडणुकीचं उभे राहिले तर मतदारांनी फटका दिला पाहिजे चांगला. राणे कुटुंबातलं कोणीही उभं राहिलं तर फटका दिला पाहिजे किंवा भाजपला याचा तडाखा दिला पाहिजे मतदारांनी. शिक्षा घडवली पाहिजे ना मतदारांनी, ही शिक्षा लोकशाहीच्या मार्गाने घडवली पाहिजे. या दादागिरीचा लोकांनी निषेध करून उपयोग नाही, मतपेटीत हा निषेध नोंदवला गेला पाहिजे असं माझं स्पष्टपणे आवाहन आहे. आता बघा, यामध्ये एक तर भ्रष्टाचार झालेला आहे आणि शिवाय यांनी, मी तुम्हाला सांगितलं गेल्या व्हिडिओमध्ये की एका या भाजपच्या भाजपच्या एका माणसाने, एका ने नेत्याने मोदी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना केली. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप जो आहे तो राज्यपाल कोश्यारी यांनी मोदींच्या डोक्यावरती चढवला. हे आठवतंय आपल्याला? आज उद्धव ठाकरेंनी याची योग्य प्रकारे आठवण करून दिली उद्धव ठाकरेंनी. आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी राणेंच्या राणेंच्या वक्तव्यानंतरसुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्याच्याबद्दल संयत प्रतिक्रिया दिली की राणे यांनी एकेकाला खेचून मारीन असं म्हटल्यानंतरसुद्धा शिवद्रोही कोण आहे हे तुम्हाला समजेल आता, आणि शिवप्रेमी कोण येते. हे भारतीय जनता पक्षवाले हे शिवप्रेमी नाहीतच, ते केवळ आव आणतायत हे आपण लक्षात घ्या. तुम्ही केवळ आव आणतायत, नाही तर शिवस्मारक झालं असतं ना अरबी समुद्रातलं, ते का नाही झालं दहा वर्षामध्ये? किती वेळा आश्वासनं दिली, ते का नाही झालं पूर्ण? त्यामुळे यांचं शिवप्रेम हे संपूर्ण नाटकीपणा आहे आणि यांना <coughs> लोक या सगळ्या दादागिरीबद्दल धडा शिकवतील यात शंका नाही. कारण या महाराष्ट्रात आता ज्या प्रकारचं हे सध्या राजकारण चालू आहे, ज्या प्रकारे हे हिंसात्मक राजकारण करतायत, आज तिथे मालवणला शिवसेनेच्या काही महिलांनासुद्धा धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. त्या रणरागिणी होत्या, त्यामुळे त्या हटल्या नाहीत हे लक्षात ठेवा तुम्ही. त्या अजिबात घाबरल्या नाहीत, त्या घोषणा देत राहिल्या. एकीला पाणी द्यावं लागले पण ती थांबली नाही. आणि हे अत्यंत योग्य आहे असं मी तुम्हाला सांगतो. आज याच्या पुढच्या काळामध्ये काही दिवसामध्ये ही घटना शिंदे सरकारच्या अकार्यक्षमतेमुळे आणि भ्रष्टाचारामुळे घडली हे विसरून लोकांनी जावं म्हणून हे दुसऱ्याच गोष्टी पुढे आणतील, दुसऱ्याच गोष्टी हेडलाईन व्हाव्यात असा प्रयत्न करतील आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाचा मेंदू चालेल आणि हा मेंदू कोणाचा असतो भाजपमधल्या हे आपल्याला माहिती आहे आणि हे त्यामुळे या प्रकारे नक्कीच करतील हे तुम्हाला सांगतो. आणखीन एक गोष्ट, भारतीय जनता पक्षाचे जे कोकणाचे सगळी सूत्र ज्यांच्याकडे ते रवींद्र चव्हाण हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. त्यांनी अजून राजीनामा दिला नाही, ते या संबंधात काही बोलायला तयार नाहीत. पण कोकणामध्ये भाजप टप्प्याटप्प्याने वाढवण्यामध्ये, तिचा विस्तार करण्यामध्ये त्यांचा प्रमुख हात आहे. आणि भाजपचे प्रयत्न असे की शिंदे सेना आणि मूळ अस शिंदे सेना म्हणजे नकली सेना आणि अस्सल शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची भांडणं व्हावीत. यांची भरपूर भांडणं झाली की मग ते दोन्हीही कमजोर होतील आणि त्याचा फायदा आपल्याला होईल असे भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. आणि इथे बघा, यावेळी लोकसभेमध्ये नारायण राणे हे भाजपचे उमेदवार म्हणून यशस्वी झालेत आणि तिकडे रायगडमध्ये हे सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ते विजयी झालेले आहेत. शिवसेनेला कोकणामध्ये तसं अपयश आलेलं आहे आत्ता लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या. आणि शिवसेना आणि अगदी उद्या विधानसभेमध्ये शिंदे सेनासुद्धा कमी झाली तरी चालेल, पण आपला जनाधार वाढला पाहिजे कोकणातला, हे प्रयत्न भाजपचे चालू आहे. पण या शिवरायांच्या भूमीमध्ये मराठी माणसाचा, मराठी स्वाभिमानाचा अपमान करणं, त्या स्वाभिमानाला नख लावणं हे काम मुख्य म्हणजे भाजपने केलेलं आहे. भाजपने शिंदेंना तिथे बसवलं आहे आणि तिथे शिंदे सरकार बसल्यानंतर भ्रष्टाचाराची सुद्धा मुबलक संधी मिळाली, ती भाजपमुळे मिळाली, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून भाजप हाच या सगळ्या महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे सडवण्यास भाजप जबाबदार आहे. राणे यांच्या गुंडगिरीचं समर्थन, अप्रत्यक्ष समर्थन आज देवेंद्र फडणवीस करतात. हे देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा किती अधोगती झाली हे लक्षात घ्या. ज्या अजितदादांवरती भ्रष्टाचारी म्हणून त्यांनी आरोप केले होते, बैलगाडीवर पुरावे, ते पुरावे आणि बैलगाडी ढकलून दिली कुठेतरी दरीत त्यांनी आणि ते त्यांना मांडीला मांडी लावून बसायला लागले. ते जे एकनाथ शिंदे त्यांच्या जवळच्यांवर चौकशी सुरू होती त्यांनाही त्यांनी आपल्या बाजूला ने घे खेचलं आणि हे केवळ सत्तेसाठी केलं आहे. शिवराय हे शिवरायांनी स्वराज्य निर्मितीचं स्वप्न बघितलं आणि शिवरायांनी हे स्वप्न का बघितलं? सत्तेसाठी नाही, तर मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या मा महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाचा उद्धार करण्यासाठी.
आम आदमीसाठी, सर्व जाती धर्माच्या माणसांसाठी. आशिष शेलार असो किंवा भाजपचे अन्य नेते असो, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा उपयोग मुस्लिम द्वेषासाठी करतात. आणि म्हणून औरंगाबाद, औरंगजेब फॅन क्लब, अफजल खान अमुक तमुक शब्द वापरून ते विरोधी पक्षांना, विरोधी पक्ष हे मुसलमानांचं लांगुल चालन करतात असं दाखवतात. ते लांगुल चालन नसतं विरोधी पक्ष करतात, ते मुसलमानांचे हे अल्पसंख्य आहेत आणि त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. ते केवळ विरोधकांचं काम नाही आहे. मुसलमानांची मतं टाकली तर ती मतं टरकावून फेकून देतं का भाजप? ती नको असतात का भाजपला? मग सर्व जाती धर्माचा माणूस, सर्व जाती धर्माचा नेता शिवराय, त्या शिवरायांचा आदर्श जो आहे तो हे महायुतीचे लोक मानत नाही आहेत. हे उभ्या महाराष्ट्र वारू पाने पाहिलेले वारंवार पाहत आहेत. हे फोडाफोडीचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण, हे गद्दारीचं राजकारण, हे विश्वासघाताचं राजकारण आणि हे विरोधकांना नालायक ठरवण्याचं राजकारण, बोगस नॅरेटिव्ह तयार करण्याचं राजकारण हे शिवरायांचं नाही आहे, हे भाजपचं आहे. त्यांचा शिवरायांशी काहीही संबंध नाही आहे, एकनाथ शिंदेंचाही काही संबंध नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज मालवणमध्ये आदित्य ठाकरे यांनी जे संयमाचं प्रदर्शन केलं, शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषदेमध्ये कठोर भाषा वापरतानाच कुठेही मर्यादा मर्यादेचं उल्लंघन केलं नाही, हे अभिमानास्पद आहे. हाच महाराष्ट्राचा वारसा आहे, सुसंस्कृत वारसा आहे. आणि महाराष्ट्राला असंस्कृत करण्याचं काम आज हे महायुतीकडून सुरू आहे. आणि म्हणून यासाठी महायुतीचा पुतळा कोसळला याबद्दल, पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला याबद्दल महायुतीचा निषेध, राणे यांच्या दादागिरीबद्दल त्यांचा निषेध, त्या दादागिरीचं समर्थन केल्याबद्दल फडणवीसांचा निषेध. आणि म्हणून या सगळ्या लोकांनी आता महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.